हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी प्रतीक्षा, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलला. आज आपण पाहणार आहोत दोडक्यापासून रेसिपी. एक दोडका स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी इथे. आता त्याची साल काढून घेणार आहे. वरच्यावर साल काढलेली आहे त्याची, जास्त आतून घ्यायची नाही आहे, वरच्यावर साल काढून घ्यायची आपल्याला. आणि साईडचा जो शिल्लक भाग आहे तो पोकळ असतो थोडासा, तो काढून टाकणार आहे. मागचा आणि पुढचा दोन्ही साईडचा काढून टाकायचा आहे. आणि मीडियम साईजचे दोडक्याचे काप करून घ्यायचे आहेत असे, जास्त बारीक नाही, एकदम मीडियम साईजचे काप करून घ्यायचे आहेत, जास्त पातळसुद्धा नाही केलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, हे पहा, सर्व दोडका कापून घेतलेला आहे. एकच दोडका घेतलेला आहे मी. हे पहा, आता ह्याला आपण वांग्याचे चार काप करतो तसे ह्याचे चार काप करून घेणार आहोत. चार भाग करायचे आहेत प्रत्येक कापलेल्या दोडक्याचे. हे पहा, जास्त खोलवर नाही, वरच्यावर चार भाग करणार आहोत आपण, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये मसाला भरता येईल नीट. हे पहा, बारीक बारीक भाग असे करून घेतलेले आहेत. सर्व दोडक्याचे आपण बारीक चार काप करून घेतलेले आहेत असे. हे पहा, दोडका कुठेच खराब नाही आहे, छान दोडका धुवून घेतलेला आहे. हे पहा, झालेले आहेत काप करून. आता मिक्सरच्या भांड्यात खूप सारी कोथिंबीर टाकलेली आहे, त्यामध्ये लसूणच्या पाकळ्या टाकणार आहे बऱ्याचशा. हे पहा, आता एक बारीक चिरलेला टमॅटो मी त्यामध्ये घातलेला आहे, टमॅटो घातलेला आहे. त्यामध्ये आता अद्रकचे दोन तीन काप घालणार आहे, ते वाटून घेणार आहे मिक्सरला. आणि तवा एक साईडला बारीक गॅसवर तापायला ठेवलेला आहे. तवा तापला की त्यामध्ये एक पळी तेल घालणार आहे. जास्त तेलकट दोडका तेल नंतर ह्या भाज्यांना खूप तेल सुटतं म्हणून तेल थोडंसंच घातलेलं आहे, जास्त तेल घातलेलं नाही आहे मी. गॅस तवा तापल्यानंतर दोडक्याच्या फोडी मी त्यामध्ये टाकणार आहे तेल तापल्यावर. हे पहा, एक एक फोडी अशी छान भाजून घ्यायची आहे आपल्याला. आता सर्व दोडका तव्यामध्ये ठेवलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता ह्याला भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. यामध्ये आता हळद घालणार आहे मी, एक चमचा हळद घालणार आहे. हळद घातलेली आहे, सर्वीकडे घातलेली आहे हळद. आता मी लाल मिरची पावडर घालणार आहे, तिखट. हे पहा, बेडगी मिरची घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. वरून मीठ घालून झालेलं आहे. आता आपण ह्याला पलटून घेऊया. हे पहा, एक साईडने शिजलेला आहे. आता आपण त्याला पलटून पलटी मारून दुसऱ्या बाजूने शिजवून घेऊया. एक एक करून सर्व दोडका पलटी मारून घेऊ आपण. एक एक करून सर्व दोडका आपल्याला पलटी मारून घ्यायचा आहे, जेणेकरून तो दोन्ही साईडने छान शिजेल. हे पहा, आता आपण पलटी मारून घेतलेला आहे दोडका. सर्व दोडक्यांना दोन्ही साईडने भाजून घेणार आहोत आपण. आता यावर आपण एक पाच ते दहा मिनटं झाकण ठेवणार आहोत. गॅस बारीकच ठेवायचा आहे, जेणेकरून दोडका खाली लागणार नाही. पाच ते दहा मिनिटांनंतर आपण गॅस पुन्हा उघडून पाहणार आहोत. आपण दोडका हे पहा जवळजवळ पन्नास ते साठ टक्के दोडका शिजलेला आहे आपला, जास्तसुद्धा शिजवलेला नाही आहे. हे पहा, पाहू शकता तुम्ही, दोडका छान शिज शिजलेला आहे. आता आपण याला काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तेल तसंच ठेवणार आहे. कडे त्याच तव्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे, एक पळी तेल घातलेलं आहे. पुन्हा ते तेल छान तापून देणार आहे. आता त्यामध्ये वाट वाटण घालणार आहे कोथिंबीरचं आणि ते वाटलेलं. पाहू शकता छान सुगंध येत आहे वाटणाचा. कोथिंबीरीमुळे लसूण आणि कोथिंबीरचा सुगंध फार छान येत आहे. छान भाजून घेऊया ते वाटण आता बारीक गॅसवर छान परतून घेऊया आपण त्याला. हे पहा, बारीक गॅसवरच छान परतून घेणार आहोत त्याला. मसाला तेल सुटेपर्यंत आपण छान परतून घेऊया. परतल्यानंतर त्यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत. एक ग्लास गरम पाणी घातलेलं आहे, लागेल तसं गरम पाणी घालू शकता. थोडा थोडासा दोडका आहे म्हणून मी एकच ग्लास पाणी घातलेलं आहे त्यामध्ये. हे पहा, सर्व मसाले साईडचा काढून घेतलेला आहे उलटण्याचा. आता हा आपण ह्याला कड घेऊ, जरा थोडासा गॅस मोठा करूया. ह्याला उकळी आल्यानंतर छान आता उकळी येऊन देऊया आपण ह्याला. हे पहा, उकळी आलेली आहे छान. आता ह्यामध्ये आपण फ्राय केलेला दोडका घालणार आहोत. आपण भाजून घेतलेला तव्यामध्ये. हे पहा, सर्व दोडका त्यामध्ये घातलेला आहे. गॅस बारीक करूया आपण पुन्हा आता, जेणेकरून दोडका छान शिजेल. त्यावर झाकण ठेवूया आपण आता. गॅस बारीक ठेवूया एकदम. एक पंधरा पंधरा मिनटं झाकण ठेवणार आहोत. हे पहा, मस्त झालेला आहे दोडका. सर्व पाणी आटून गेलेलं आहे आपलं. छान दोडका शिजलेला आहे, पाहू शकता तुम्ही. एकदम हॉटेलमध्ये बनवतात तसं तवा दोडका बोलू शकता आपण ह्याला. छान वाटत आहे. तुम्हाला आवडले असेल तर नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करायला.